थोरांचे शिक्षणविचार व कार्यानंद यामध्ये महनीय शिक्षण तज्ज्ञ रवीन्द्रनाथ टागोर. शिक्षण क्षेत्रात समर्पण बुद्धीने कार्यानंद करणारे थोर तपस्वी रवींद्रनाथ देवेंद्रनाथ टागोर यांचा जन्म दिनांक 7 मे 1861 रोजी कलकत्ता येथे झाला. त्यांना बालपणापासूनच निसर्गाचे विलक्षण प्रेम होते. आपल्या घरच्या तिसऱ्या माळ्यावरील गच्चीवरून स्वतःशीच आकाशकुसुमांची माळ ओवीत किंवा गाजीपूरच्या जुनाट निंब वृक्षावर बसून विहिरीच्या मोटारीचा करुण ध्वनी ऐकता ऐकता आंतरिक कल्पनाविश्वात रंगून जात. आपल्या बालपणाचे प्रसंगाचे वर्णन करताना ते म्हणतात, आम्हास एका जागी बसवून आमचे स्वातंत्र्य हरण करण्याची नोकरचाकरांची पद्धत अत्यंत निष्ठुर व जुलमी होती. टागोर कुटुंबातील सर्व मुलांच्या शिक्षणाची सोय घरीच असे. त्यांचे वडील देवेंद्रनाथांनी आपले घर खरेखुरे विद्यामंदिर बनवले होते. त्यामुळे त्यांचे घर म्हणजे विद्येच्या अनेक क्षेत्रातील गुणीजनांचे मिलनस्थान व आश्रयस्थान होते. दिवाणखान्यात शास्त्रे व विद्या ह्यांची चर्चा मोठे मोठे विद्वान पंडित येऊन करीत. गवई आपल्या कला दाखवीत. ज्येष्ठ उस्ताद यदुभट्टांची इच्छा रवींद्रनाथ आपला शिष्य व्हावा अशी होती. पण ते काही त्यांच्या जाळ्यात अडकले नाही. मात्र एकलव्याप्रमाणे दूर राहूनच अनेक गीते कंठस्थ केली. साहित्य, संगीत, चित्रकला, अभिनय इत्यादी सर्व शिकण्याची साधनसामग्री त्यांच्या घरीच होती. त्यांचे घर म्हणजे कलावंतांची खाणच होती. या कलावंतांना ते आपला गुरू मानत. शाळा त्यांना आवडत नसे. दुपारच्या वेळी फेरीवाल्यांच्या निरनिराळ्या आरोळ्या, भांडीवाल्यांचा टणटण आवाज, तीक्ष्ण व कर्कश स्वराने आकाशाचा वेध घेणाऱ्या घारी, भोवतालची झाडे झुडुपे पाहण्यातही ते गुंग होऊन जात. झाडांचा जन्म होतो कसा, बीजातून अंकुर फुटतो ते पाहण्याबद्दलची ही उत्कंठा त्यांना असे. कलकत्ता येथील ओरिएंट सेमिनार, नॉर्मल स्कूल व बेंगाल अकॅडमी या शाळेत त्यांचे नाव घातले. पण तेथील शिस्त, शिक्षा, छडीचा तरारा या अशास्त्रीय शिक्षणपद्धतीमुळे शाळेचा व शिक्षकांचा तिटकारा त्यांना वाटे. त्यांचे मन बाहेरच्या निसर्गरम्य वातावरणाकडे धाव घेई. चंद्र, सूर्य, आकाश, सूर्योदय, सूर्यास्त, पाने, फुले, निर्झर इत्यादी सर्व गोष्टींची एक विलक्षण ओढ त्यांच्या मनाला लागून राहिलेली असे. म्हणूनच शाळेच्या चार भिंती बाहेरच्या जगाकडे त्यांचे मन धाव घेई. शालेय शिक्षणापेक्षा त्यांचे घरचे खरेखुरे विद्यालय असल्यामुळे तेथेच ते खरे शिकले. रवींद्रनाथ टागोरांचे शैक्षणिक तत्त्वज्ञान. सर्व वस्तूंशी समन्वय हा त्यांच्या तत्त्वज्ञानाचा मूळ गाभा होता. एक. त्यामध्ये निसर्गाशी, दोन. मानवी परिस्थितीशी, तीन. आंतरराष्ट्रीय संबंधांशी असलेला समन्वय अभिप्रेत होता. शैक्षणिक संस्थांतील निष्प्राणता, असंगतता व अस्पष्टता त्यांना मोठ्या प्रमाणावर जाणवत होती. विद्यालयाच्या पांढऱ्या शुभ्र भिंती त्यांना निष्प्राण माणसाच्या डोळ्यातील पांढरपटपणासारख्या वाटत होत्या. त्यावेळच्या शाळा निसर्ग व वात्सल्य जीवनापासून कोसो दूर होत्या. अशा शाळांतून शिक्षण कसे मिळत असे, याबद्दल ते म्हणतात, नाजूक फुलांवर उंचावरून होणाऱ्या जोरदार गारांच्या वर्षावाप्रमाणे पाठांचा मारा होत असे आणि वस्तुसंग्रहालयातील निर्जीव चित्रांप्रमाणे आम्हाला तो शांत असून सहन करावा लागे. ही शिक्षण पद्धती व शैक्षणिक परंपरागत दृष्टिकोन त्यांनी बदलून टाकला. आपल्या शैक्षणिक संस्थेत चैतन्य व नैसर्गिक प्रवृत्तीनुसार बालकांना शिक्षण देण्याचे एक केंद्र बनले. बालकांच्या सहज प्रवृत्तीचे उन्नयन करून त्यांना निसर्गमातेकडून मिळणाऱ्या जीवनरसाचा घोट घ्यावयास होता. त्याकरिता त्यांनी 1. निसर्गवाद, 2. मानवतावाद व 3. आंतरराष्ट्रीयवादाचा पुरस्कार केला. शिक्षणाचा अर्थ. आपण जगतो म्हणजे शिकतो. जगणे आणि शिकणे यांचा परस्पर निकटचा संबंध आहे. उदाहरणार्थ, भुकेच्या वेळी अन्न, थंडीच्या वेळी वस्त्र, फुलांबरोबर सुगंध, आकाशाबरोबर निलवण, सागराबरोबर लाटा, भाषेबरोबर भाव, त्याचप्रमाणे शिक्षणाबरोबर जगणे होय. प्राप्त परिस्थितीशी सामंजस्य प्रस्थापित करणे म्हणजे शिक्षण होय. चैतन्यमय व आनंदमय जीवनप्रक्रियेतील शिक्षण मानून साहसमय जीवन प्रक्रिया हा देखील शिक्षणाचाच एक शाश्वत भाग होय, असे ते म्हणतात. नित्य नवे काहीतरी शोधून काढणे ह्याचे नाव जीवन आणि शिक्षण म्हणजे त्या जीवनाचा एक कायमचा भाग होय. या शिक्षणातून विद्यार्थ्यांचा मानसिक, शारीरिक व नैतिक विकास साधावयाचा असतो. जे माणूस बनविते ते शिक्षण होय. विद्यार्थ्यांच्या भावना, बुद्धी, इच्छाशक्ती व उपजत प्रवृत्ती यांचा विकास करून निसर्गाशी तादात्म्य घडवून आणणारे खरे शिक्षण होय. विद्यार्थ्यांच्या उपजत गुणांची सुसंगतपणे वाढ करून एक संतुलित व सुसंगतवादी व्यक्तिमत्व निर्माण करण्याचे कार्य शिक्षणाला करावे लागते. शिक्षण म्हणजे काही हाडात रुजून बसलेले अज्ञानाच्या रोगावर दवाखान्यात करण्यात येणाऱ्या तापदायक उपचारासारखा उपचार नाही. तो निकोपपणाची एक स्वाभाविक क्रिया आहे. ती माणसाच्या मनाच्या सहजीवनाची, साहसीपणाची एक शाश्वत अभिव्यक्तीच आहे. खरे शिक्षण म्हणजे केवळ ज्ञानदानातून नसून स्वतःची विश्वाशी एकवाक्यता व सुसंगतता साधण्याचा प्रयत्न आहे, त्यांचे असे मत होते. त्याचबरोबर जीवनात समन्वय, सुसंगतपणा व गतिशीलता निर्माण करून आनंदमय चैतन्याचा शाश्वत विकास साधण्याचे कार्य शिक्षणाच्या अर्थात सामावले आहे. शिक्षणाचे ध्येय. सा विद्या या विमुक्तये, सर्व बंधनातून मुक्ती हे शिक्षणाचे ध्येय होय, असे रवींद्रनाथ मानतात. ज्याच्यामुळे मानवाची कृत्रिम, असत्य व अशाश्वत बंधनातून मुक्ती होते, तेच खरे शिक्षण होय. व्यक्तिमत्वाच्या शारीरिक, मानसिक व नैतिक विकासाबरोबरच आध्यात्मिक विकास घडवून आणण्यावर रवींद्रनाथांचा मोठा भर होता. समन्वय वृत्तीचे संवर्धन. वर्गातील चार भिंतीमध्ये मिळणाऱ्या चैतन्यहीन आणि जीवनाच्या निकडीच्या गरजांपासून दूर जात असलेल्या शिक्षणासंबंधी रवींद्रनाथ तीव्र नापसंती व्यक्त करीत. विश्वातील सत्यम शिवम सुंदरम या चिरंतन मूल्यांची जपणूक करणे हे शिक्षणाचे ध्येय होय. पूर्व आणि पश्चिम यांच्यात शिक्षणाचे ऐक्य साधावयाचे आहे. केवळ अक्षरज्ञानासाठी किंवा परीक्षा पास होण्यासाठी पुस्तकांचा अभ्यास करण्यामध्ये खरे शिक्षण नसून त्या ज्ञानाच्या आधारावर आम्ही जीवनातील प्रश्न किती विवेकशील बुद्धीने सोडवले त्यातच शिक्षणाचे महत्त्व आहे. आमच्या देशातील विद्यानिकेतनांना ऐक्यनिकेतन बनवून सोडावे अशी माझी आंतरिक मनीषा आहे. शिक्षक संपूर्ण शालेय वातावरणातील अत्यंत प्रभावी अशी व्यक्ती आणि शिक्षक होय. शिक्षक ज्ञानी असला पाहिजे, तसा ज्ञानाच्या ओझ्याखाली स्नेह, श्रद्धा, निष्ठा, समर्पण वृत्तीसारख्या श्रेष्ठ गुणांची पायदळी तुडवण होता कामा नये. निष्ठाहीन शिक्षकास ते म्हणतात, शिक्षक हा दुकानदार आहे, विद्यादान हा त्याचा धंदा आहे. गिऱ्हाईक शोधीत तो हिंडत असतो. असा शिक्षक राष्ट्राचा शिल्पकार कसा होईल? म्हणून वर्तमानपत्रात जाहिरात दिल्यानंतर शिक्षक मिळतात, पण विद्यार्थ्यांशी स्नेहपूर्ण नाते साधून त्यांचा पूर्ण विकास करणारे गुरू मिळत नाही. शिक्षकांची विद्वत्ता ही श्रद्धेच्या दीप्तीने उजळलेली असली तरच तिचा प्रकाश पिढ्यानपिढ्यांपर्यंत पोहोचू शकतो, असे त्यांचे मत होते. 1. शिक्षक हा प्रथम विद्यार्थी असला पाहिजे. 2. खरा शिक्षक कोमल, निर्मळ व निःपक्षपाती असावा.
त्याला मुलांची अभिरुची लक्षात घेऊन शिकविता आले पाहिजे. त्याने शारीरिक शिक्षा करणारा शिक्षक हा दुर्बल मनाचा असतो. 3. शिक्षकाचा स्थायी भाव हा करुणा होय. याशिवाय सहानुभूती व सहनशक्ती या दोन गुणांची शिक्षकास आवश्यकता असते. म्हणून त्याची भूमिका ही माता-पित्याची असावी. 4. मातृभाषा शिक्षणाचे सर्वोत्तम माध्यम. शैक्षणिक कार्यानंद. शांतिनिकेतन बालकांच्या व्यक्तिमत्वाच्या सर्व अंगांचा सुसंगत विकास अध्ययनासाठी 1901 साली बोलपूर जवळ शांतिनिकेतन या आश्रमाची त्यांनी स्थापना केली. आपला मोठा मुलगा रथींद्र यास घेऊन जेव्हा ते शांतिनिकेतनास राहावयास आले तेव्हा त्यांना फार आनंद झाला. यावेळी त्यांनी जगदीशचंद्र बोस यांना जे पत्र लिहिले त्या पत्रात ते लिहितात, मी आज बोलपूर येथील शांतिनिकेतनास राहावयास आलो आहे. स्थळ अतिशय रमणीय, हवा, उजेड, आकाश, आनंद, शांती यांनी अगदी परिपूर्ण आहे. येथील निळ्या नभाखालून हिंडता फिरताना जणू मांगल्याचा स्पर्श होत असतो. जीवनक्रम सहज अन सरळ. येथील निर्भूत निर्जन वातावरणात ध्यान व प्रेम याद्वारा आपले जीवन आस्ते आस्ते विकसित करण्याचा मी निश्चय केलेला आहे. शांतिनिकेतनाची दिनचर्या पाहूया. पहाटे 4:30 ते 7 जागृती, भूपाळी, सफाई, व्यायाम, स्नान, प्रार्थना, अल्पोपहार, न्याहारी, उपनिषदाचे वाचन. सकाळी 8 ते 11 बौद्धिक विषय. दुपारी 12 ते 3 भोजन, विश्रांती, घरचा अभ्यास. सायंकाळी 4 ते 9:30 भोजन, संभाषण, वाचन, करमणूक. रात्री 8 ते 9:30 भोजन, संभाषण, वाचन, करमणूक. रात्री 9:30 निद्रा, एका गटाचे गती गायन. शांतिनिकेतन ही भारताचे शिक्षा केंद्र बनवावे असे त्यांना वाटे. येथे सर्व भाषांचे, धर्मांचे, संप्रदायांचे, संस्कृतीचे अध्ययन करता येईल असे विद्यापीठ निर्माण करावे अशी त्यांची मनीषा होती. विश्वभारती. विश्वबंधुत्व, विश्वप्रेम व विश्वैक्य यांचा संदेश घेऊन रवींद्रनाथ शिक्षण क्षेत्रात उतरले. हे विश्वची माझे घर हा सर्वोच्च विचार त्यांनी उराशी बाळगला होता. विश्वातील मानवता भेद नसून एक अद्वितीय एकता आहे. ही एकता जाणून घेण्यासाठी त्यांनी 1921मध्ये विश्वभारतीची स्थापना केली.
यत्र विश्वे भवति एकनीडम हे विश्वभारतीचे बोधवाक्य. म्हणजे विश्व हे एकच घरकुल होय. समजूतदारपणा, सहिष्णुता आणि सहकार्य या त्रिवेणीतून त्यांना एक मनुष्य एक विश्व निर्माण करावयाचे होते. मानवतेच्या प्रबल धाग्यांचे अखंड विश्व बांधायचे होते. विश्वभारतीचे उद्देश. 1. मानवी बुद्धीने सत्याचा शोध करावा. 2. अखिल विश्वामध्ये विश्वबंधुत्वाची कल्पना रूढ करावी. 3. पौर्वात्य आणि पाश्चात्य संस्कृतीचा सुंदर मिलाप व्हावा. 4. सुखी, संतुष्ट व सुसंस्कृत मानवी जीवनाचे प्रतिष्ठापना व्हावी. 5. विश्वामध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी परिस्थिती उत्पन्न करावी. अभ्यासक्रमात पुढील गोष्टींचा समावेश. 1. खेड्याची पुनर्घटना. 2. संस्कृत वाङ्मय व तद्भूत विषय. 3. बौद्ध तत्त्वज्ञान, इतिहास आणि पाली भाषेचा अभ्यास. 4. मध्ययुगीन भारत आणि भारतातील प्रमुख भाषांचे वाङ्मय. 5. कला आणि संगीत. 6. आंग्ल वाङ्मय आणि युरोपियन संस्कृतीची रूपरेषा. विश्वभारतीतील वातावरण प्रेमपूर्ण व कौटुंबिक होते. विद्यार्थी व शिक्षकांनी एकत्रित राहून अध्ययन अध्यापनाचे कार्य केले जाई. मुलामुलींसाठी स्वातंत्र्य व वसतिगृह, त्यात आडातून पाणी काढावे, कपडे धुवावेत व निवासस्थान स्वच्छ झाडावे असा कार्यक्रम असे. शिस्त बाह्य साधनातून नव्हे तर आंतरिक प्रेरणेतून निर्माण झालेली असे. श्रीनिकेतन. 6 फेब्रुवारी 1922 रोजी श्रीनिकेतन या ग्रामोन्नती केंद्राची स्थापना सुरुल या गावी प्रारंभिक 3 सहकारी व 10 विद्यार्थी घेऊन केली. ग्रामीण जीवनाला नवे वळण देण्यासाठी, दारिद्र्य नष्ट करण्यासाठी ग्रामीण भागात पसरलेल्या नैसर्गिक साधनसामुग्रीचा नियोजनपूर्वक व कौशल्याने उपयोग केला पाहिजे. यामुळे भौतिक जीवनात समृद्धी निर्माण करता येईल. अर्थात हे ज्या शेतकऱ्याचे आहे किंवा शेतकऱ्यांसाठी करावयाचे त्या शेतकऱ्यास हे पटले पाहिजे. गावकरी व ग्रामसुधारक यांच्यातील खरा दुवा साधला पाहिजे. या सर्व गोष्टींचे संशोधन करून रवींद्रनाथांनी श्री ग. दे. खानोलकर यांना एक निबंध तयार करण्यास सांगितला. त्याप्रमाणे त्यांनी रॉबरी ऑफ the soil म्हणजे भूमीची चोरी हा निबंध लिहून सादर केला. वस्तुस्थितीचे विश्लेषण करून ग्रामीण समाजाच्या दुस्थितीचे 3 कारणे सांगितली. 1. मलेरिया अर्थात अनारोग्य. 2. माकड अर्थात अव्यवस्थित अर्थव्यवहार. 3. माणूस अर्थात माणसामाणसातील अविश्वासाची वृत्ती. ही तिन्ही कारणे दूर करणे श्रीनिकेतनाचा उद्देश होय.
श्रीनिकेतनाचे उद्देश. 1. ग्रामीण जीवनातील सर्व समस्यांचा शोध घेणे व त्यावर उपाययोजना करणे. 2. ग्रामीण जीवनातील सामाजिक, आर्थिक, आरोग्यविषयक व शेतीविषयक प्रश्न सोडविण्याचा प्रयत्न करणे. 3. ग्रामीण जीवनात प्रामाणिकपणे समरस होऊन त्यांचा विश्वास संपादन करणे. 4. ग्रामीण लोकांना नागरिकत्वाचे व सामाजिक कर्तव्याचे शिक्षण देणे. 5. ग्रामीण लोकांना ग्रामीण उद्योगधंद्याविषयी शास्त्रशुद्ध माहिती देऊन त्या उद्योगधंद्यात प्रवीण पद्धतीने करण्यास मदत करणे. 6. समता, बंधुता व सहकार्य इत्यादी गुणांची संवर्धनासाठी नवनवीन क्षेत्रे निर्माण करून देणे. 7. ग्रामीण उद्योग धंद्यामार्फत ग्रामोन्नती साधणे. श्रीनिकेतन प्रत्यक्ष कृतीचे माहेरघर. सुतारकाम, रंगकाम, विणकाम, पुस्तक बांधणे, शेती, कुटीर उद्योग सारखे अनेक व्यवसाय सहकार्याच्या भावनेतून खरेखुरे संपत्तीचे मळे पिकविता येतात हे दाखवून दिले. श्रीनिकेतन ही सहकार्याची गंगोत्रीच होय. ज्ञानोपासनेसाठी जसे शांतिनिकेतन व विश्वभारती, तसेच खेडेगावातील आयुष्य सुखी करण्याचा प्रयत्न करण्यासाठी सुरुल येथील श्रीनिकेतन. पहिले मान ऐक्य साधामाची समाधान करील, दुसरे ग्रामीण जनतेची सेवा करेल. माझ्या तरुण मित्रांनो, तुम्हाला खेडी बोलवत आहेत, त्यांना ज्ञानप्रकाश हवा आहे. तुमचं खेडी तुम्हाला बोलवत आहेत, त्यांना ज्ञानप्रकाश हवा आहे. तुमचं शिक्षण पूर्ण झाल्यावर तुम्ही खेड्यात जा, घराघरात ज्ञानदीप प्रज्वलित करा. खेड्यातल्या माणसाला श्रमदानाची अमृत पाजा, त्यांना आत्मनिर्भर व स्वावलंबी बनवा. खेड्यातल्या युवकांना आदर्श शेतीचे शिक्षण द्या. महिलांना घरबसल्या रोजगार देण्याचे ग्रामोद्योग सुरू करा व त्यामुळे त्यांच्या कुटुंबाच्या उत्पन्नात भर पडेल. अंधश्रद्धा दूर करून खेडूतांना सोप्या भाषेत विज्ञान शिकवा. निरक्षरांना साक्षर करा. पाण्यामुळे खेडूतांचे आरोग्य बिघडते म्हणून पाणवठे स्वच्छ करा. गावातल्या सर्व जाती धर्मात एकता निर्माण करा. गावातले वाद गावातच मिटवा. गावातल्या सर्व जाती धर्मात एकता निर्माण करा. एक गाव एक कुटुंब बनवा. स्वदेशी वस्त्रे वापरा. ग्रामीण कलाकार व लोककलांना वाव द्या. ग्रामोद्योगांना संधी द्या. गावात शाळा नसेल तर शाळा सुरू करा. शाळेला जीवन शिक्षण मंदिर बनवा. गरिबांसाठी व दुष्काळात सर्वांना उपयोग व्हावा यासाठी गावात धान्य बँक काढा. मद्यपानापासून खेड्यातल्या मद्यपींना परावृत्त करा. व्यसनापासून गाव वाचवा. गावात विकास योजना राबविण्यासाठी निधी गोळा करा. गावातल्या यात्रा, जत्रा व उत्सवातील मनोरंजनाचे खर्चात बचत करा. या बचतीतील पैसे विकासासाठी वापरा. सर्व हिशेब चोख ठेवा. गावकऱ्यांचा विश्वास संपादन करा. तुम्ही कधीच पैसे कमी पडणार नाही. गावच्या विकासासाठी ग्रामसेवा समिती स्थापन करा. या समितीद्वारे गावाची जनगणना करा. स्त्री पुरुष अथवा बालकांच्या संख्येची नोंद करा. जन्म मृत्यूचे नोंद करा. ग्रामस्थांचा रोगराईने मृत्यू झाल्यास नोंद करा. एखादा ग्रामस्थ रोगराईमुळे मृत्यू पावला तर तो कोणत्या कारणाने मरण पावला त्याची नोंद करा. त्या रोगाचे कारणे शोधून त्यावर प्रतिबंधक उपाययोजना तुम्हास करता येईल. जमिनीची नोंद करा. प्रत्येक जाती, धर्म, पंथांची नोंद करा. मंदिर व प्रार्थनास्थळांची नोंद करा. त्यांचा इतिहास थोडक्यात लिहा. गावातील पिकाऊ नापीक जमिनीची नोंद करा. प्रत्येक कुटुंबाचे उत्पन्न व तो काय करतो ते लिहा. झाडझोऱ्यांची, पाणवठ्यांची नोंद करा. गावात गाय, म्हैस, बैल, शेळ्या, मेंढ्या किती आहेत याची नोंद करा. तुमच्या नोंदीवरून गावाचा माहिती ग्रंथ तयार होईल. त्यावरून गावाच्या अधोगतीचा अग्र प्रगतीचा तुम्हास अभ्यास करता येईल. खेडी हा भारताचा आत्मा आहे. खेड्यात जागृती झाल्याशिवाय देशात उत्साह संचारणार नाही. म्हणून भारत स्वावलंबी बनविण्यासाठी माझ्या तरुण मित्रांनो, खेड्याची वाट चाला. ग्रामसेवक हीच खरी देशसेवा ही आहे. खेडी तुमची वाट पाहत आहे. झटकून टाक जीवा दुबळेपणा मनाचा. धन्यवाद.